नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहतात fashion Tailor channel. आज आपण 34 इंच छातीचा प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहे. कटिंग मी direct कापडावरती करणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला आधी मापे दाखवते. मापे आहेत, उंची 14 इंच आहे, छाती 34 इंच आहे आणि चौथा भाग 8.5 इंच येतो. कंबर 29 इंच आहे, शोल्डर 15 आहे, मुंडा 16 आहे, अपेक्स पॉईंट 9 आहे, खांदा 2.5 आहे, पुढचा गळा 5.5 आहे, मागचा गळा 9 इंच आहे. सर्वप्रथम आपण बॅकची कटिंग करूया. त्यासाठी मी हे बटर क्रेपचं फॅब्रिक घेतलेले आहे, ते 80 सेंटीमीटर आहे आणि 1 मीटर नेटचं फॅब्रिक आहे. नेटचा फॅब्रिक हे खूप सुंदर प्रकारे आहे. जे आपण हा जो प्रकार आहे तो आपण स्लीव्हजला घेणार आहे. सर्वप्रथम आपण अस्तरवरती कटिंग करूया. सर्वप्रथम अस्तरला मी डबल फोल्ड केलेलं आहे आणि अस्तरला मी इस्त्री करून घेतलेली आहे. तुम्ही पण सर्व कधीही माप टाकताना इस्त्री करून घ्या, जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग ही येते. आता आपण बॅकची कटिंग करूया. बॅकची कटिंग करण्यासाठी उंचीमध्ये 1 इंच मिसळून आपण मार्क करूया. उंची आपली 14 आहे, त्याच्यामध्ये एक इंच मिसळून 15 वरती आपण मार्किंग करून घेऊया आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण शोल्डरचं माप टाकूया. आपण शोल्डरचं माप पुढचा आणि मागचा गळा डीप असल्यामुळे 5 इंचावरती टाकणार आहे. 5 इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आणि मुंड्याचा आकारही आपण 5.5 इंचावरती टाकणार आहे. 5.5 इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता मुंड्याचा आकार देण्यासाठी 1 इंच बाहेरच्या साईडला आपण मार्क करून घेऊया आणि तिरकी लाईन ड्रॉ करून घेऊया. आता मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच क्रॉस मध्ये मार्क करूया आणि मुंड्याचा आपण शेप देऊया. त्यासाठी मी ही शेपर यूज करत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हातानेही शेप देऊ शकता. याने शेप दिल्यामुळे शेप हा खूप व्यवस्थित आणि सुरेख येतो, त्याच्यामुळे याचा वापर केला जातो. आता आपण एका छातीचं माप टाकूया. एका छातीचं माप 8.5 आहे. 8.5 वरती आपण एक मार्किंग करूया आणि त्याच्या पुढे 1.5 इंच एक्स्ट्राचं शिलाईसाठी आपण मार्जिन सोडतो ते सोडूया.
आता इथे खाली आपण कमरेचं माप टाकणार आहे. कमरेचा चौथा आपला 7.25 इंच येतात. ते 7.25 मध्ये आपण 1 इंच मागचा डाट टाकण्यासाठी ऍड करतो तर 8.25 येतात आणि 8.25 मध्ये परत आपण 1.5 इंच शिलाई एक्स्ट्रा मार्जिन करण्यासाठी ऍड करणार आहे. ते आपण 10.25 वरती मार्किंग करूया आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करूया. या पद्धतीने आपला बॅक पार्ट हा रेडी झालेला आहे. हा आपला बॅक पार्ट आहे. बॅक पार्ट रेडी झालेला आहे. त्या सर्व आधी आपण बॅक गळ्याची कटिंग करूया. आपला खांदा शोल्डर 2.5 आहे, त्याच्यामध्ये अर्धा मिसळून 3 वरती मार्किंग करून घेऊया आणि मागचा गळ्याचा 9 इंचावरती आहे तर 9 इंचावरती मार्किंग करून गोल आकार शेप देऊन घेऊया. आपला आकार हा गोल आकार आहे, त्याच्यामुळे आपण गोल आकार शेप देणार आहे. गळ्यासाठी सुद्धा आपण ही शेप पट्टीचा वापर करणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपण गळ्यालाही सुद्धा शेप देऊ शकतो. आतला वापर मी केलेला आहे शेप देण्यासाठी. हे बघा, जर आपल्याला आकार अजून ब्रॉड पाहिजे असला तर आपण हा या साईडने अजून ब्रॉड करू शकतो. आणि हा खांदा शोल्डरला जॉईन करायचा आहे. हा माझ्याकडून शेपचा आकार आतमध्ये गेलेला आहे, तो रॉंग आहे. हा बाहेर खांदा शोल्डर जिथे येतात तिथे जॉईन करायचा आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया आणि अर्धा इंच खांदा शोल्डर हा डाऊन करून घ्यायचा आहे. मी हा अर्धा इंच डाऊन करून मग कटिंग करते. आता माझा बॅक कट झालेला आहे. आता मी बॅक हा कट करून वरती ठेवत आहे आणि बॅकचा ॲज it is draw करून घेत आहे. नंतर ना आपण फ्रंट कसं करायचा हे मी तुम्हाला सविस्तर शिकवते. माझं हे ड्रॉ करून झालेलं आहे बॅक पार्ट. आता मी इथून मुंड्याचा परत 5.5 वरती एक मार्किंग करते आहे आणि एक रेष ड्रॉ करून घेत आहे, म्हणजे आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी सोपं पडेल. यासाठी आपण एक रेष ड्रॉ करून घेत आहे आणि या साईडने एक सेम आडवी लाईन ड्रॉ करून घेत आहे. इथून 1 इंच बाहेरच्या साईडने तिरकी रेष ड्रॉ करून घेत आहे.
आता इथून 0.75 इंच घेणार आहे पुढील मुंड्यासाठी. आपण पुढील मुंड्यासाठी 0.75 इंच ठेवतो आणि मागच्या मुंड्यासाठी अर्धा इंच ठेवतो आणि मुंड्याचा शेप देऊन घेऊया. तर पुढच्या गळ्याची मार्किंग करूया. त्यासाठी खांदा शोल्डर प्लस 2.5 इंच प्लस 3 इंचावरती आपण मार्क करून घेऊया आणि इथून 2 इंच गळा रुंदी राहते आणि पुढचा गळा हा आपला 5.5 वरती आहे. 5.5 वरती आपण एक मार्किंग करून घेऊया आणि गोलाकार शेप देऊन घेऊया. गळ्याचा शेप ही आपण गोलाकार ठेवणार आहे आणि हा आपण शेप देऊन घेऊया. या पद्धतीने मी शेप दिलेला आहे. आता आपण अपेक्स पॉइंटची उंची टाकणार आहे. अपेक्स पॉइंट आपला 9 इंचावरती आहे, तर आपण 9 इंचावरती एक मार्किंग करूया आणि या साईडने आपण 4 इंच घेणार आहे. 4 इंचावरती एक मार्किंग करूया. सेम आपण जे 4 इंच इथे घेतलेले आहे सेम आपण खाली कमरेच्या साईडलाही 4 इंच सेम तेवढंच अंतर घेणार आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. ही लाईन ही आपण खालपर्यंत घेऊया. आता इथून आपण 1 इंच या साईडला घेणार आहे आणि 1 इंच या साईडला, म्हणजे टोटल आपण हे अंतर 2 इंच घेणार आहे. आता आपण इथून एक तिरकी रेष ड्रॉ करून घेऊया. आता इथून अपेक्स पॉइंट जे आपल्याला आहे तिथून 1 इंच खाली यायचं आहे आणि इथून आपण प्रिन्स कटचा शेप देऊन घेऊया या पद्धतीने. हा शेप आता मी थोडासा डार्क करते आणि हे आपण खाली घेऊन जाणार आहे थोडं 1 इंच एक्स्ट्रा आणि आपण हे डार्क हे 1 इंच खालीच्या साईडला वाढवून घेणार आहे, म्हणजे 1 इंच आपण एक्स्ट्राचं माप घेणार आहे इथून आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया.
आता हे जे 2 इंचाचा डाट आहे त्याच्यामुळे आपल्याला डाट मारल्यामुळे कमी पडेल, म्हणून 2 इंच एक्स्ट्रा आपण इथेही घेणार आहे. आणि ही लाईन आपण इथे मुंडाच्या शेपमध्ये जॉईन करून घेणार आहे. आता हा शेप आपण मुंडाच्या शेपमध्ये टच करून घेऊया या पद्धतीने. आणि इथून आपण हे या साईडला तिरकीस रेष ड्रॉ करून घेऊया या पद्धतीने. आता आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तर मी सर्वप्रथम वरच्या साईडने कटिंग करून घेत आहे. आता मी direct फ्रंटचा मुंडा कट करत आहे. आपले हे तिन्ही पार्ट कट झालेले आहेत अस्तरवरती. हे बघा, हा माझा बॅक पार्ट आहे, हा फ्रंटचा पार्ट आहे आणि हा गळ्याचा पार्ट आहे या पद्धतीने. आता हेच आपण मेन फॅब्रिक वरती ठेवून कटिंग करून घेऊया. हे बघा, मी मेन अस्तरवरती म्हणजे नेटच्या फॅब्रिक वरती हे अस्तर ठेवलेलं आहे आणि आता आपण हे कटिंग करूया. मी कटिंग करून तुम्हाला फायनल पार्ट दाखवते. या पद्धतीने आपली कटिंग पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.